नमस्कार मित्रांनो, मी ओमकार हडवले, तुमचं आपल्या कोकणी ओमकार युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आता ना आम्ही खेकडी पकडायला चाललो आहे नदीवरती. गँग आहे इकडे, साई आहे आपला खेकडी पकडण्याचा मास्टर आहे आणि साईच्या हातात आहे साई काय आहे, कांबेरू कांबेरू आहे. आणि ह्या साईडला यश आहे, यश चेहरा दाखव तुझा.
नाही.
हां, आणि इकडे आहे राज, राजचा दाखव चेहरा. हा हा बघा, हा राज आहे, हा पण मास्टर आहे खेकडी पकडण्यात, बिलाचा साथ घालून खेकडी काढतो. म्हणून साई आहे. तर चला मग जाऊयात आता. रात्रीचे खेळ चाले.
काकू जरा
तर मित्रांनो बघा इकडे गवत किती आहे बघा. ह्या गवताचा गवत खूप आहे. नको. <laughs>
छोटा मला रे,
तर मित्रांनो आता आहे ना आम्ही नदीवरती आलोय. या साईडला खालती आहे ना नदी आहे, साकोळीचा पूल आहे. आणि इकडे आता जाणार वरती वरच्या साईडला.
उद्यापासून नको लगेच.
पाणी पण तसं नदीला खूप आहे,
अरे मला 2 दिवस अजून जरा कॉलेजला जायला लागेल पण
इकडे पाणी आहे.
म्हणून बोल.
साई जाऊया ना वरती.
कधी उद्या सुट्टी, रविवार, उद्या कॉलेज बंद असेल बाबू.
चला मग जाऊयात नदीवरती, आता बघूयात काय भेटते आता आपल्याला.
मंगळवार पासून बोल मग, मंगळवार किंवा बुधवार पासून. मला सुट्टी मारायला लागेल, मला सुट्टी नाही माझी मारायची.
मला थोडं
मंगळवार किंवा बुधवार बोल त्याला. मंगळवार किंवा बुधवार बोल.
रात्रीची
हॅलो, हा ठीक आहे, करतो मी कॉल. आता लगेच मी नदीवर. एकच चांगलं आहे का? एकच चांगलं आहे का?
साई येऊ काय? भेटला बॅटरी पकडू काय? दे इकडं. हा बघा दुसरा एक खेकडा भेटला आपल्याला.
चल लाल चल.
ठीक आहे बॅटरी बघा तुम्ही.
दाखव आमिर दाखव. जा इकडे बघून घ्या.
कामेरू घे.
मी ते बघितलेलं सकाळी. पाणी
पाण्याला फोर्स भरपूर आहे रे इथे.
हा पकडतो.
नाही राज थांब, येऊ नको, थांब. गेला भेटला ती सावकाश यायचं. राज थांब, तुझा पकड.
मी याला पकड का व्हिडिओ करतोय.
हा अजून ए पाय सरकतो इथून, पकड लगेच.
अजून आहे
चेप आहेत आईच्या गावात पाण्याला फोर्सा बेकार. हा तो पण तिकडे भेटला, पक्की पडला. हा बघ
मला पण जाऊ दे पकडायला. इथे इथे पकडा.
राखूड
खालती आहे ना मातीत टेकलं तर तुला ना उडवून यायला
तिथं होता आतमध्ये, ह्या पिशवी खाली गेला बघ.
ती असती कमी
मित्रांनो आता पकडतोय. इकडे व्हाला लावलोय कोंडीच्या व्हालाला. इकडे काय भेटते बघूया. तो जायला
यांना मारला ना वाटतं त्यांना.
मी कुठं आपटली पण नाही.
पाण्याचा प्रवाह आहे ना खूप जास्त आहे आणि पाणी पण खूप हे आहे जास्त, त्याच्यामुळे काय दिसत नाही आहे. नदीवरती जाऊया जरा, नदीवरती जरा शांत पाणी आहे, दगडी वगैरे कमी आहेत, तर तिकडे जाऊया. आपले मास्टर गेलेत तर त्यांच्या वाटून जाऊयात आपण. काही इथून आता वरती चढायचं आहे. जय बजरंग बली. पिशवी घे. सावकाश. चला आता परत जाऊया नदीवरती, तिकडे भेटूयात आपल्याला. हे झालं मोबाईल. तर मित्रांनो जिथून आपण सुरुवात केलेली ना तिकडे चालू परत आता. आणि तिकडे वरती आपल्याला खेकडे भेटले, परत तिकडे जाऊया नदीमध्ये. नदीला पाणी खूप आहे, कमरे एवढं तरी पाणी आहे.
हा बघा राजकारण डुबलाय, कमरेवाडा गेलाय. तर मित्रांनो हा बघा पाणी किती आहे, खूप यशच्या छाती एवढा पाणी झालाय. इकडे नदीला पाणी पण खूप आहे. तिथे सुत्रे बित्रे काय भेटतात का? घावच टाकले त्याच्यावर. बघू दे. हा दिसलं तर काय नाही मला. तुझं कॅमेरा पकडलाय.
कोरडा काढणार ठीक आहे.
जमव.
बॅटरी फक्त भिजवू नको तुम्ही.
अरे
हा
कुठे?
बॉट
हा
बॅटरी बंद.
वरती जाऊन वरनं पाणी येईल कधी.
नाही लागत, बघू दे.
मग भीज भीज आता एवढा भिजलास तर
पकड हा राज, बॅटरी पकड.
वावणार नाही ना कांबेरो.
कांबेरू नाही होणार, हिला पकड.
अरे भिजला.
पकडले.
पुढे आहे ना साई जायला लागेल ना इकडनं. वाकून चालला ना झाली. राज पकड, कांबीरू पकड.
काय होत आता?
मोठा होता, मोठा होता हे मोठा.
गेला. हा मोठा होता. साई एवढाच होता मग शिकून.
मग सुटला तो.
हा हा बघू दे रास किती आले आता आपल्या हातावरून. झाले भरपूर झाले, काही झाले,
विषय झाले.
20 झाले.
आता जरा
तिकडे नदीला आल्याच्या नंतर थोडी भेटायचं तरी लागली, तिकडे वरती काय परायला भेटत नव्हती. मित्रांनो हे बघा ह्या साईडला ना खेकड्यांच्या आंगडे तयार होतात, म्हणजे तो आंगडा तुटला ना तर परत येतो आंगडा. हे बघा ह्या साईडला हा, आणि हा बघा हा दिसतोय. हे बघा ह्या आंगड्यात ना इकडे असे परत येणार आहे तुटल्याच्या नंतरला. त्याच्या अगोदरच आंगडे तुटले, ते आता आपल्याला भेटलं हे. हा वर आला, हा का वर येतोय, हे आला वर आला.
आपण गेला.
गेला.
ही काना घेते काय होती
सुतेर नव्हती. हो हे थांबता.
लागले.
हा मित्रांनो हे बघ आपल्या सुतेरी लागले. मग टाक बी.
लावली
वाटलं गेली की काय पाना मुलं त्या.
हे वरच्यातलं करवत असते ती ना.
नाही वाटते खालती असते दोन.
दाखव दाखव, करवत करवत असते ती. कुठे आहे ती करवत सरकार?
वरती
अगदी ह्या साईडला धार असते अशी करवतीसारखी. हे बघा हात फाडते पकडल्यावर.
भारी बार आता मला दिसली.
तू बोलतोय सुतेरी भारी बघितला.
रात नशीब नाही तर ताऱ्या वाटला.
मला दिसली रे थोडं खाली रे दुसरे.
ही जागा आपली इकडनं असं जायचं वरून, इथून आपल्याला उतरायचं आहे परत. इथनं पाय सरकला. झाड कुठलं आहे रे? पिंपलाचा. इथं परत सावकाश सावकाश. खड्डा आहे मोठा. बंद.
बॅटरी गेली, मला बॅटरी दाखव आता.
पकड. दगडी आहे तर इथे भरपूर.
हा दांडे कशाला माहितीये काय ते, कारण की दुसरा तू काही काम करूच नाही शकत.
आणि आणि मगर आली तर तिला टाकून पळायला.
तेव्हा मी बाहेर अगं अशी फेकून नाही तिथे.
हे नाही रे, असं काय नाही, त्याच्या माझ्या नाही पण. हो, वरती
तेव्हा कसं चाललं
वरती पाणी भरपूर आहे पण. हा निवात. तो मगर कुठे दिसली मोठी?
तेव्हा एवढा पाणी असताना तेव्हा का हो
हा अरे तो मोठा खेकडा भेटला ना मला, तो इथे भेटला.
केलं
आईच्या गावात.
आहे.
भेटले.
किती लागले रे बघ जरा हात घाल. तुझं वरती असेल तर वरती मजबूत आहे. खालच्या वरती तिकडे आहे.
काय बॅटरी नको मारू सर्वांनी.
थांब थांब
ही बॅटरी घे अशी.
थांब. जसं इकडे लागतं तसं जाऊया आपण. जसं इकडे लागतं तसं. अरे सगळं हातान जातं.
पाय खचील नको करू. काय कुठं पण.
अरे सगळं कावळ आहे.
एक काम कर, मान बुडव तिथे, मान बुडव.
थांब थांब. ए रात तू वरनं उठ, वरनं उठ. तांबेर उठू नको. अरे सुतरी आहे ती.
हो वेगळीत लागला का काय?
शेपटीला लागली. शेपटी नाही होती, तोंड तिचा गेलाय. जरा वरनं उठशील काय तू? वरनं उठ जरा.
एक काम कर, ए तू दांडका पकड हा.
हा दांडका दाबून ठेव.
आणि साईला साई जोरात दाबून ठेव. आणि साई तू वाकून बघ.
आवाज येतोय मला स्पेशल जाणवतंय.
हाय
सेफ्टी लागली की काय लागली काय माहित, सेफ्टीच लागली. काढू काय?
तोंडात सिजा बारीक,
आई शपथ, खतरनाक रे.
तोंडात सिजा बारीक टाकला तो. ए व्हिडिओ करा.
व्हिडिओ कराय.
नाव आहे, नाव घातलं
तर मित्रांनो, आपल्या भावाने चांगल्याशी सुतेरी पकडला नाही.
पिशवी पण
मोठीच आहे, खतरनाक सुतेरी आहे ही बघा. साई तिची करवत दाखव कशी असे धारधार. हे काय ह्या साईडला ना धार असते. पकडा ना करवत सारखे कापून टाकेल सरकन.
ते चले पिशवी बघ.
मला ना ओमकार काय सुतेरे खात नाही.
मी तर खिशात टाकून ठेव. ए खिशात टाक.
ओमकार सुतेरे खात नाही ना ओमकार?
हां,
काय नरम नरम आहे अंग तुझा.
अरे आण नाही ते ह्याच्यात टाक.
बॅटरी पण उतरल्या तर चालू.
ह्याला सुतेर लागतात पाण्यामध्ये आता म्हणून बघितलं ना.
ही मान बघ.
तो लक्ष मारी जाता पण तिच्यावरती.
असले आपण बाहेर मारलेले.
ये श्यामन्या कुठं काय तो
दाखव मास्टर, दाखव माझी.
तुझी बॅटरी
चला वरती चला.
फोनवरती चालव.
हेच फोनवरती जात. कसा होता? उलटा होता. राज सावकाश सावकाश.
चल चलो चलो. याच्या नंतरला घेऊन
वरती जाऊ नको, थांब ना. तिकडच्या घातल्या सुतेर म्हणून.
तर मित्रांनो आता ना आपल्याकडच्या बॅटऱ्या उतरल्यात. सुत्या तर भेटतात, खेकडी पण जरा कमी भेटायला लागली, पण आपल्या बॅटऱ्या उतरल्यात. बॅटरी उतरत नाही आता. दोनच बॅटरी आहेत, एक साईकडे आहे आणि एक यशकडे आहे. पण आम्ही असेच चाललोय नदीच्या अंदाजात. राज चावला
काय
हे घे, चावला मला पकड.
हम्म.
ये साई तिकडे जाऊन दाखव. मित्रांनो आता आपण नदीच्या बाहेर पडलोय, परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. यश ये.
दाखव काय आपण दगड जाऊन.
बघा आता नदीच्या आपण
जरा 2 मिनिटं पायच काढते घेतलं.
नदीच्या बाहेर आलोय आता. बघा सडे किती भेटलेत, खूप भेटलेत तशी.
एखादा लांब तरी ना
हे बघा
तरी कुठं आहे?
सुतरीला शाप पकडतो.
खिडकी काढलं.
मित्र आता ना आपण नदीच्या बाहेर आलो. तर मित्र आता ना आपण नदीच्या बाहेर आलोय
ओंकारकडे एक झाडा आहे, राजला एक झाडा दे.
आणि पाऊस पण आला आता, सगळं पाऊस पडतोय.
तुला काय पाहिजे अजून?
खेकडी पाहिजे का?
हो दे खेकडी. खेकडी नाही खाल्ली, खेकडी खाल्ली. असं पकड वरती.
हो का, कशी धार धार करतोय.
ये ये.
हा बाय का, चिंबोरी चिंबोरी चिंबोरी
ए भावा पिशवी पकड, चल पिशवी खोल.
असं दाखव पुढं.
तुझ्या मातल्याच वाटाला चावली.
हातावर टाकू नको ना, हाताचा लागला काढून टाक.
हा आपला कांबेरू, त्याच्यात दोन पाते भेटल्या. तर मित्रांनो आता आपण घरी आलो खेकडी पकडून आणि बघ आता आपण सर्व सोडतोय. किती खेकडे भेटले तर ह्या साईडला सुत्तेरी आहे. हे बघ आपल्याला दोन सुत्तेरा भेटला, खतरनाक आहे. ही बघ केवढी मोठी आहे ई. आणि ह्या साईडला आता खेकडे सोडतोय काही.
साई तो राहू दे.
हा बघा हा एक आपल्या मोठा भेटला खेकडा.
दाखवू काय?
हा दाखव. थांब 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 थांब.
हाय पकड याला, पकड.
हे कांगडा मोठा आहे फक्त, अपंग आहे तो.
ओके भेटलाय. हा बघा, हा हा मोठा आहे. हा बादशाह या. हा खेकडा भेटलाय. याला सोड, याला बादलीत टाक नाही तर.
असू दे. हे साई आपल्याला काय भेटणार आहे?
कशाला पिशवी घेऊन जा.
अरे मी पकडू नको. हे साई जातील हा, जातील. सर्व सोडतोस तू.
काय सोड, सर्व नको सोड, अर्धेच सोड. हे बघा किती भेटले. हा बघा वर चढतोय, हा बघ वर चढतोय, हा बघ वर चढला, हा वर चढतोय.
देस त्याला ओंकारला देस, टाक पिशवीत.
थांब थांब, तू एकला काढ. पकडा नु काय येसू, फोटो काढ ना लवकर.
मी फोन तिकडे आहे का?
माझा फोन जर मधल्या खोलीत नाही, चार्जिंग नाही.
अगं चालाई करताय. ए थांब साई, थांब साई,
एकेकाला साल्ट येऊन बघ उद्या.
ए थांब ना, शांत बसू दे ना.
थांब थांब, शांत होऊ दे, फोटो काढ.
ए भावा त्याचा आंगडा मोडशील तू, माझा वाला आहे. त्याचा काय केलं?
ए बाबा,
ए भावा असं
हा माझा इकडा या, माझा इकडा या.
त्या राजला पण द्यायचा नाही तर राजाचा बोल.
अरे वा सोड.
मोडला
हवे का लगोरी लगोरी, ही दोस्ती तुटायची नाही साई, दोस्ती तुटायची नाही.
अरे त्याला मारला.
अरे वाट लावला हवं का आहे ना म्हणता,
तो बघ गेला त्याला तोडून तोडून.
खंडकीच पाडला त्याची, खंडकीच.
ही कुठं बाई लावून तिकडे टाकते.
तो बघ
फोटो काढ, फोटो काढ. हवा हवा मेला बा इकडे, एक मेला वाटतो.
तुकडा पाडला छान.
थांब थांब, हात नको घालू.
शिव्या बिव्या द्यायला त्याला सोडतच नाही बा तो बघ, तुला सोडतच नाही.
कुठे आहे दोघे ते? सर माझावाला कुठला आहे?
हा बघ तुझा
तो तुझा का हा माझा तो तुझा.
घंटा हा माझा आहे, या माझा आहे.
हे हट.
हा बघ, हा बघ कसला पूर्ण फोडून टाकला त्या खेकड्याने.
तो बघ.
बेकार हा. बघा पूर्ण जीव काढला.
बघले तर कसला मोठा बघ, तुम्ही पाहू शकता.
WWX मोठ्या खेकड्याची आणि बारक्या खेकड्याची फायटिंग झाली आहे.
काय मारत
बघ त्याचा अंगडा शाप तोडून टाकला ना शाप.
दया केला नाही त्याने.
अरे हा बघ हा कार्टा वर कुठे चढतोय रे त्यांच्या गावात त्याच्या आईला.
टाक सही ती पिशवी रे, कुठं टाकशील?
कुठले
तो बघ त्याला एक दिवस आईच्या गावात.
ती पकड ती.
अब्बो
ही बघ सुतली लवले त्या झोपले.
आपले सुतेरी आण, सुतेरी आण, सुतेरी कट करायची असते त्या ह्याच्यात कर.
कट करायला.
अच्छा खतरनाक असा आपल्याला माल भेटला आहे, ताजा ताजा माल.
त्याची झाली जमण्याला.
ते सुतेरी दाखव रे जरा मला.
ते राजला टाकतोय.
इकडे आहे ना साई आता वाटणी करतोय. आणि ही बघा ही सुतेरी बघा ना कसली आहे, जिवंत आहे वाटतं अजून.
मेले चाले जिवंत कुठं असेल तरंग जशी माहिती नाही.
सुतेरी कुणाला देतोयस? तुला सुतेरी नको,
कुत्र्याने मारला नाही ते तुझे
कोण किती रे? तो त्याला नाही आपण उद्या मारू.
उद्या मारू परत आपल्याला सुतेरी.
ठीक आहे, जा घेऊन जा, एन्जॉय कर.
बघ सगळ्या फ्राय करीन म्हणजे सकाळ सकाळ.
तर मित्र आता आहे ना आपण खेकडी पकडायला गेलेलो आणि त्याचा ब्लॉग होता. आणि आता आहे ना आपल्या खेकड्यांची वाटणी वगैरे करून झाली. आणि साई आहे, साईने म्हणजे भरपूर खेकडी पकडले, एक्सपर्ट आहे खेकडी पकडण्यात. आणि जर मित्र हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. आणि जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Thank you.